नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, आज आपण रेबीज या प्राणघातक आजाराविषयी पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त AP Deshpande साहेब यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि रेबीज हा आजार नेमका काय आहे, कशामुळे होतो, त्याचे स्वरूप काय, याविषयी संपूर्ण माहिती डॉक्टर साहेबांच्याकडून घेणार आहोत. डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्कार.
आम्हाला रेबीजचं स्वरूप काय आहे, म्हणजे प्राण्यांमध्ये वगैरे ज्यावेळी रेबीज होतो, आपला डॉग बाईट असेल किंवा अन्य प्राणी चावल्यानंतर जो रेबीजचा प्रकार होतो, रेबीज काय आहे, त्याचं स्वरूप काय आहे, कशा पद्धतीनं रेबीज होतो?
रेबीज हा विषाणूजन्य आजार आहे. हा रॅबडोव्हायरस जिनसच्या व्हायरस फॅमिलीमधून त्या मधून होत असतो. हा न्यूरोट्रॉपिक व्हायरस आहे, म्हणजे चेतासंस्थेला बाधा आणणारा हा विषाणू आहे. आणि विशेषतः कुत्र्यांच्या, सामान्य कुत्र्याच्या लाळेमध्ये सुद्धा पिसाळण्याचे जे आहे रॅबडोव्हायरसचे जंतू असतात, पिसाळलेल्या कुत्र्यामध्ये असतात, कोल्ह्यामध्ये असतात आणि इतरही काही जंगली श्वापदांमध्ये हा व्हायरस त्यांच्या लाळेमध्ये आढळून येतो. मग त्यांच्या बाईटपासून हा आजार होतो. हा चेतासंस्थेशी बाधा आणणारा आहे आणि हा आजार झाल्यानंतर औषधोपचार का याच्यावर होऊ शकत नाही. हा प्राणघातक आजार आहे. त्यामुळे हा विषाणूजन्य आजार असल्यामुळे हा आजार होऊच नये म्हणून आपण चावल्या चावल्या त्वरित दवाखान्यात संपर्क साधणं अत्यंत आवश्यक असतं.
आता प्रथम उपचार, प्राथमिक उपचार कशा पद्धतीने केले पाहिजे? एखादा प्राणी दुसऱ्या प्राण्याला चावतोय त्यावेळी सुरुवातीलाच शेतकरी असतील, नागरिक असतील, यांनी कशा पद्धतीनं त्याचा त्या प्राण्यावरती प्रथमोपचार करणं गरजेचं आहे?
त्या जनावराला जेव्हा जखम झालेली असते त्या जखमेला आपल्याला कार्बोलिक ॲसिड युक्त केमिकलच्या साबणाने त्या ठिकाणी धुतलं पाहिजे.
कोणत्या ह्याच्यामध्ये, कोणत्या साबणामध्ये
विशेषतः लाईफबॉय साबणामध्ये हे लाईफबॉयमध्ये असतं.
कार्बोलिक ॲसिडचं प्रमाण जादा आहे? बरं, आता धुण्याची पद्धत कशी पाहिजे एखाद्या ठिकाणी?
आणि इतरही काही साबणामध्ये असेल, पण ज्या साबणेमध्ये लाईफबॉय, ज्या साबणामध्ये कार्बोलिक
ॲसिड असू दे. हा,
कार्बोलिक ॲसिड असेल अशा ह्याच्या केमिकलनी त्याला धुतलं पाहिजे.
आता कशा पद्धतीनं धुण्याची पद्धत आहे? एखादा बाईट होतोय, डॉगचा असेल का बाकीचा कोणता कॅट असेल, काय असेल, बाईट झाल्यानंतर कशा पद्धतीनं धुणं गरजेचं आहे?
हो हो, हा म्हणजे लाईफबॉय साबणेने त्या जखमेला धुवायचं एकाने ती जखमेला आणि वरून गरम पाणी त्या ठिकाणी टाकायचं.
हा,
अशा पद्धतीने जर केलं तर त्या ठिकाणी ते जंतू त्या ठिकाणी मृत होतील आणि ते वाहूनही जातील अशा पद्धतीने. आणि नंतर मग त्याला योग्य पद्धतीने आपण
शरीरात ज्यादा प्रमाणात त्या जंतूंचा प्रादुर्भाव होणार नाही आपल्याला.
होणार नाही. हां, आणि त्वरित पहिल्याच दिवशी, म्हणजे त्याला आम्ही 0 दिवस म्हणतो.
बरं,
0 दिवशी म्हणजे पहिल्याच दिवशी 24 तासाच्या आत 0 दिवशी पहिला डोस
म्हणजे बाईट झाल्या झाल्या आपल्याला दवाखान्यामध्ये गेलं पाहिजे.
दवाखान्यामध्ये येणं अत्यंत आवश्यक असते. त्याला आपण कधीही नंतर जाऊ असा प्रकार नाहीच केला पाहिजे, त्वरित दवाखान्याकडे गेलं पाहिजे. कारण याच्या एवढं महत्त्वाची बाबच नाही, कारण हा प्राणघातक आजार आपल्याला होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण लसीकरण हा खूप चांगला त्याच्यावरचा उपाय आहे.
ज्यावेळी पिसाळलेला प्राणी एखाद्या जनावराला चावतोय त्यावेळी तो जनावर किती वेळामध्ये आपल्याकडं आलं पाहिजे, जनावर उपचारासाठी आलं पाहिजे, लसीकरणासाठी, आणि त्याचा लसीकरणाचा शेड्यूल कशा पद्धतीने असते?
लसीकरणाचा शेड्यूल एक तर त्यांनी त्वरित दवाखान्याकडे यायचं आहे आणि लसीकरणाचा शेड्यूल असा आहे की पहिला दिवस, ज्याला आम्ही 0 दिवस म्हणतो, पहिला डोस 0 दिवशी म्हणजे पहिल्याच दिवशी, नंतर पहिला दुसरा 2 दिवस सोडले, दुसरा दिवस ज्याला आम्ही पहिला दिवस म्हणतो ते 2 दिवस सोडले, तिसऱ्या दिवशी दुसरा डोस, 7व्या दिवशी तिसरा डोस, 14व्या दिवशी चौथा डोस, 28व्या दिवशी पाचवा डोस आणि 90व्या दिवशी 6वा डोस, अशा पद्धतीनं 6 इंजेक्शन्सचा पोस्ट बाईट वॅक्सिनेशनचा हा पूर्ण कोर्स आहे. हा पूर्ण करून घेणं अत्यंत आवश्यक असतं.
लसीकरण पूर्णपणे घेणं आवश्यक आहे.
पूर्णपणे घेणं आवश्यक आहे, कारण या आजार जर एखाद्या वेळेला आपल्या जनावर पशुला जर तो विषाणू त्या ठिकाणी मेंदूपर्यंत प्रवास करायचा कालावधी आपण करेक्टपणे कोणीही त्या ठिकाणी मोजमाप करू शकत नाही, कारण हा विषाणू चेतना संस्थेचे जे चेतातंतू असतात त्यांच्यामार्फत मेंदूपर्यंत पोहोचत असतात,
काय शेतकरी म्हणजे हा रक्तातून प्रवाहित होत नाही.
रक्तातून प्रवाहित होत नाही आणि म्हणून याचा कालावधी तिथपर्यंत जाईपर्यंत, मेंदूपर्यंत जाईपर्यंत किती लागेल, मेंदूपर्यंत गेल्यानंतर मग तिथं त्याची ग्रोथ होणार आणि हा म्हणजे याची वेळ लागणार आणि हा कालावधी कोणी मोजू शकत नाही.
म्हणजे बाईटचं आणि मेंदूचं अंतर किती आहे? म्हणजे पायाला जर असेल तर मेंदूपर्यंत जाण्यासाठी वेळ लागणार त्याला.
त्याच्यामुळं 4 वर्षांनी 5 वर्षांनी बाईटच्या नंतर सुद्धा 5 वर्षांनी केसेस झाले सुद्धा पाहायला मिळालेले आहेत, अशा पण घटना पाहायला मिळालेल्या आहेत,
बरं, म्हणजे 4-4 5-5 वर्षानंतर सुद्धा रेबीज होऊ शकतो.
नंतर सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. त्याच्यामुळं मी लसीकरण घेतलं नाही म्हणून झालं, माझ्या कुठं जनावराला आत्ता झालं, त्यांनी घेतलं बघा मी पण न घेता पण नाही झालं, अशा कोणी अंधश्रद्धेमध्ये राहू नये. याचा कालावधी सांगता येत नसतो कधी रेबीज पुन्हा त्याला होईल ते, त्यामुळं याला त्वरित पोस्ट बाईट वॅक्सिनेशन करून घेऊन पुन्हा ॲन्युअल रिवॅक्सिनेशन घेतलंच पाहिजे.
म्हणजे योग्य उपचारांनी रेबीज टाळता येतो,
योग्य उपचाराने निश्चित टाळता येतो, निश्चित टाळता येतो.
फक्त ते शेड्यूल प्रमाणे त्याचं लसीकरण काळजी घेणं गरजेचं आहे.
त्यांनी काळजी घेतली पाहिजे, पशुधनाची काळजी घेतली पाहिजे.
डॉक्टर साहेब, आता एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की अनेक घरामध्ये लहान कुत्र्याची पिल्लं म्हणजे मुलांच्या हौसेखातर कुत्र्यांची पिल्लं आणली जातात, पण त्याची काळजी त्या पद्धतीने घेतली जात नाही, त्यांना जे लसीकरण आहे ते केलं जात नाही आणि ती घरातली कुत्री कशाही पद्धतीने हाताळली जातात. लहान मुलं अगदी त्याच्या तोंडात हात घालण्यापर्यंत हे करत असतात. कशा पद्धतीने नेमकं त्यांना ते लसीकरण केलं पाहिजे किंवा काय काळजी घेतली पाहिजे?
आता पाळीव कुत्रा म्हणल्यानंतर त्याचं लाड करणं, कौतुक करणं, त्याच्याबद्दल प्रेम निर्माण होणं, आजकाल तर म्हणजे मुलांमध्ये प्रेमाची भावना निर्माण व्हावी म्हणून डॉग थेरपीसुद्धा नवीन हे झालेलं आहे.
क्रेज आहे ते. बर,
आणि खरं निश्चितपणे कुत्रा हा आपल्याला खूप प्रेम करतो आणि आपण कुत्र्यावर प्रेम केल्यानंतर तो तितकाच आपल्याला त्याच्या प्रेम देतो. त्याच्यामुळं इतका एक घरातला सदस्यच होऊन जातो. पण सदस्य जरी झाला आपला कुत्रा तरी शेवटी तो त्या प्राण्यामध्ये, त्याच्या लाळेमध्ये पिसाळण्याचे जंतू असू शकतात. त्यामुळे
म्हणजे रेबीज कुत्रा पिसाळलेला नसला तरी सुद्धा बर, रेबीजचे विषाणू असू शकतात.
तरीसुद्धा असू शकतात. म्हणून त्याच्या तोंडामध्ये आणि आपण जिभेला लाळेला हात लावायचा नसतो. डोक्याच्या वरून आपण त्याला हात फिरू शकतो, वरून त्याचे लाड करू शकतो. तोंडात हात घालून आपण स्वतःचा जीव धोक्यात घालणं अयोग्य आहे.
आता लसीकरण कोणत्या स्वरूपात करू शकतो आपण? कुत्र्याला रेबीज होऊ नये म्हणून कशा पद्धतीने लसीकरण करतो?
कुत्र्यांना आपण सुरुवातीला आपण लस दिल्यानंतर पुन्हा त्याला आपल्याला ॲन्युअल दर प्रतिवार्षिकसुद्धा दरवर्षी त्याचं इम्युनिटी डेव्हलप करण्याकरता प्रत्येक वर्षी पुन्हा ॲन्युअल रिवॅक्सिनेशन करणं आवश्यक आहे.
म्हणजे वार्षिक पद्धतीने त्याचं ते.
वार्षिक दरवर्षी घेणार. आणि लसीकरणाच्या अगोदर कुत्र्यांना जंतनाशक औषधे आधी पाजून घ्यावीत आणि नंतर लसीकरण करून घ्यावं, म्हणजे लसीकरणाची प्रतिकारक्षमता जास्त चांगली मिळते आपल्याला.
आता शेवटचा आणि एक महत्त्वाचा प्रश्न, अनेक ठिकाणी जनावरांना, गाई, म्हैस, बैल यांना कुत्र्याचा, डॉगचा बाईट होतो आणि प्राणी पिसाळण्याचं प्रमाण हे आपण ग्रामीण भागात किंवा शहरी भागात बऱ्याच ठिकाणी बघत असतो. शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे की त्यांच्या पशुधनाला, जनावरांना या रेबीजपासून किंवा या पिसाळलेल्या प्राण्यांपासून संरक्षण मिळेल, त्यांनी कशा पद्धतीने त्याची खबरदारी घेतली पाहिजे?
पशुपालकांनी त्यांच्या जनावरांच्या गोठ्याला संरक्षक भिंत असावी. भिंत ही तुम्ही नेटच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून वापर करून कमी खर्चामध्ये सुद्धा निर्माण करू शकता, जेणेकरून <coughs> रस्त्यावरचे <coughs> जे स्ट्रे डॉग्स आहेत ते आपल्या गोठ्यामध्ये प्रवेश करू शकणार नाही. आणि विशेषतः आपल्याला शेतीचे विविध कामं असतात, त्यावेळेला आपण गोठ्यापासून थोडा वेळ दूर असतो, काय एकही त्या ठिकाणी कोणी संरक्षकाला गोठ्याला नसतं. मग अशा वेळेला संरक्षक भिंत असेल तर आपल्या माघारी एखादा कुत्रा चावून गेला अशी घटना घडत नाही. कारण आम्ही दवाखान्यात काम करत असताना बऱ्याच वेळा अनुभवायला येतं की काही बैल आहे, गाय आहे, खूप किमतीच्या आणि खूप अनमोल अशा आपल्या गायी आहेत.
बरोबर.
या गायींना अचानकच रेबीज झालेला असतो. पहिल्या दिवशी तर शेतकऱ्याला लक्षातही येत नाही की हा रेबीज झालेला आहे म्हणून, आणि तो काही काही वेळेला काहीतरी गावठी उपचार करून तोंडामध्ये हातही घालतो गाईच्या, बैलाच्या, आणि मग तो स्वतःचा त्याला धोका होतो, होण्याची शक्यता दाट असते आणि त्याला माहिती नसते की हिला रेबीज झालेला आहे म्हणून. कारण पहिल्या दिवशी सुरुवातीला ती सर्व लक्षणं दाखवत नाही.
बरोबर.
हां, आपण रेबीजचे दोन फॉर्म्स आहेत, डम फॉर्म आहे आणि फ्युरियस फॉर्म आहे.
वेळ
म्हणजे डम फॉर्म म्हणजे त्याला आपण मुका लक्षणांचा रेबीज म्हणतो, आणि फ्युरियस फॉर्म म्हणजे जो की इतरांवर हल्ला करणे, स्वतः रेस्टलेस होणे म्हणजे खालीवर पडणे वगैरे, दुसऱ्यावर धावून जाणे, या प्रकार जो आहे तो फ्युरियस फॉर्म.
आक्रमक होतो,
तर हा फॉर्म जो जरी असला किंवा डम जरी असला तरी या दोन्ही फॉर्ममध्ये पहिल्या दिवशी लक्षात येत नाही पशुपालकाच्या की, आणि इव्हन तो चालतो सुद्धा पहिल्या दिवशी, म्हणजे असं पॅरालायसिस वगैरे जो प्रकार होतो ना तो नंतरच्या स्टेपमध्ये होतो. सुरुवातीला पहिल्या दिवशी लक्षण दाखवत नाही आणि त्यामुळं फसू शकतो आपण. आणि मग ही बाब का होते? तर आपल्या माघारी कुत्रा चावून गेलेला असतो की आपण कधीच पाहिलेलं नसते.
माहित
मग जर संरक्षक भिंत असेल आपल्या गोठ्याला, आपल्या मुक्त गोठ्याला सुद्धा जर संरक्षक भिंत असेल तर जनावर मुक्त गोठ्यामध्ये फिरत असताना जर आतमध्ये कुत्रा जाऊ शकत नाही, कारण त्याला संरक्षक भिंत आहे, आणि रेग्युलर गोठा आहे त्याला संरक्षक भिंत आहे, तर मग तुमच्या माघारी कुत्रा चावण्याचा प्रश्नच येत नाही. मग कुत्रा चावला हे जेव्हा मालकाला कळतं त्यावेळेस तर तो निश्चितपणे काळजी घेणारच आहे.
बरोबर.
हां, म्हणजे अनावधानाने होणारा जो प्रकार आहे हा जास्त असतो, तो निश्चितपणे टाळता येतो संरक्षक भिंतीचा उपयोग करून.
देशपांडे साहेब यांनी आपल्याला रेबीजचं स्वरूप काय आहे आणि योग्य पद्धतीनं लसीकरण, जनावरांना योग्य पद्धतीनं लसीकरण केल्यानंतर रेबीजसारखा प्राणघातक आजार टाळता येऊ शकतो, याबाबत आपल्याला सविस्तर माहिती दिली. धन्यवाद.